buldhana जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नवयुवक मल्हार सेनेचे प्रदेशाध्यक्ष नंदू लवंगे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. धनगर समाजाला अनुसूचित जाती जमातीचं प्रमाणपत्र देण्यात यावं या प्रमुख मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाला आहे. ज्याप्रमाणे मराठा समाजाला मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावता, त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधींनी धनगर समाज आरक्षणासाठी एकत्रित यावे अशी मागणी धनगर समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. यामुळे buldhana जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नवयुवक मल्हार सेनेचे प्रदेशाध्यक्ष नंदू लवंगे यांनी आमरण उपोषण पुकारलं आहे.
वर्षापासून धनगर समाज हा पिढीजात मेंढपाळ समाज आहे आणि बरेचसे गेल्या 60-70 वर्षापासून आम्ही या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी भांडतोय सरकारसोबत, पण त्यासाठी सरकारनं कुठल्याही विषय कानावर घेतला नाही आणि समाजाला कुठलाही न्याय दिला नाही. या खरी आरक्षणाची गरज या धनगर समाजाला आहे, कारण की आजही गेले 70 वर्ष झाले जो समाज आरक्षणापासून वंचित आहे, कारण की आजही आमचा समाज रानावनात भटकतो आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कुठलीही सरकारनं साधनं उपलब्ध केली नाही, कारण की सरकारच्या फक्त ज्या काय घोषणा असतील त्या फक्त कागदपत्री आहे. समाजाला लागू कुठलीही घोषणा झाली म्हणजे कुठली योजना समाजाला लागू झाली नाही. समाजाची फक्त बॅनरबाजी केल्या जाते आणि जाहिराती केल्या जातात, समाजाला कुठलाच फायदा नाही आहे. त्यासाठी आम्ही आज ठाम निर्णय घेतला. buldhana जिल्ह्याच्या आणि संपूर्ण maharashtraच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आरक्षणासाठी या ठिकाणी बसलो की सरकारने या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ अंमलबजावणी करा आणि धनगर समाजाला ST प्रमाणपत्र वाटप करा, अशी आमची विनंती आहे सरकारला.